आपले C M साहेब आले नाही, पण पब्लिक बघू शकता. बघणार आहोत, कारण की आपल्याला तिकीट फ्रीमध्ये भेटणार आहे. काही कशात आहे, मस्त असाल. तर आपण आलोय मॉलमध्ये, Orion Mallमध्ये, आणि जस्ट आपण शॉपिंगसाठी आलेलो. तर आपले C M साहेब इथे येणार आहेत म्हणून व्हिडिओ स्टार्ट करतोय आता. आपली शॉपिंग वगैरे झालेली आहे, मस्त आपण शॉपिंग वगैरे केलेली आहे. ती शॉपिंग काय केली ते पण आपण दाखवणार आहोत, पण त्याच्या आधी C M साहेब येणार आहेत, तर मस्त आपण व्हिडिओ शूट करूया. गाईज, आपण आहे ना आतमध्ये आलोय आणि इथे थोड्याच वेळात आपले C M साहेब येणार आहेत, तर ते पण आपल्याला बघायला भेटतील. मस्त बघा, जे पत्रकार आहेत ते पण आहेत, फोटोग्राफर आहेत, सर्व आलेले आहेत इथं. इथं आहे ना आमच्या गावातले सुनील गोवारे आहेत, ते पण आलेले आहेत. आणि म्हणजे आता थोडा वेळ लागणार आहे आपल्याला, की कारण की टायमिंग सातचा दिलेला आहे, तर म्हणजे पंधरा वीस मिनिटात येतील. इथे ना भरपूर सिक्युरिटी आहे, बघू शकता. अजून आपण वेट करूया थोडा तरी. हे बघा, अजून म्हणजे आपले C M साहेब आले नाही, पण पब्लिक बघू शकता, म्हणजे सर्व कसे राहिलेले आहेत बघा बघण्यासाठी. आपण वर आलोय, आता थोडा वेळ लागणार आहे, तर आपण नंतरच बघू. म्हणजे त्याआधी ना जरा पब्लिक दाखवूया. मॉलमध्ये जस्ट आपण म्हणजे शॉपिंगसाठी आलो होतो, पण आपल्याला समजलं की C M साहेब येणार आहेत, तर आपण थोडा वेळ थांबूया आणि बघूया. तुम्ही बघू शकता मस्त असं डेकोरेशन केलेलं आहे, फुग्यांचं डेकोरेशन आहे. परत पूर्ण जे आपले भगवे झेंडे आहेत ते पण आपल्याला दिसतील, आपले C M साहेब दिसतील. गाईज, आपण धावत धावत चाललोय, आपण वर आलेलो आणि C M साहेब आलेले आहेत. म्हणजे आता आवाज येतच असेल तुम्हाला, ढोल वाजतात आपले. आणि बघूया आपण, म्हणजे आपण आता तिकडून जाऊया जरा. ओके, बघूया. इथून आपल्याला उतरायचं आहे खाली, तर <laughs> खालीच थांबूया आपण आता, जास्त काय वर जायचं नाही आपल्याला. इथून आपल्याला बघता येईल. गर्दी भरपूर झालेली आहे, बघूया गर्दीमध्ये आपण एंट्री मारूया थोडी. ओके, चलो.
सर्व रसिक प्रेक्षकांना विनंती करण्यात येते की जे धन्यवाद दोन मूवी बघण्याकरिता आलेले आहेत, सर्वांनी ग्राउंड फ्लोअर जवळ जमायचं आहे. जेवढे पण तिकीट काउंटर जवळ जेवढे प्रेक्षक उभे आहेत त्यांनी सर्वांनी कृपया ग्राउंड फ्लोअर जवळ यायचं. तिथूनच तुम्हाला चेकिंग करून वरती सोडण्यात येईल.
आता फुल चेकिंग, कारण की आपण आधी आलो होतो तेव्हा आपली म्हणजे एवढी चेकिंग वगैरे झाली नव्हती, पण साहेब आले तर आता चेकिंग चालू आहे. आपण काय बाहेर जाणार ना, आपल्याला इथूनच दिसतील. अ, आपण गेटच्या समोरच आहोत बघा. हे बघा, सर्व अधिकारी वगैरे आहेत ते आपल्याला इथे दिसतील. आणि पब्लिक आहे, म्हणजे आधीची जी पब्लिक होती ना, आधीची पब्लिक मॉलमध्येच आहे, पण आता जी येतील ना त्यांना एंट्री कदाचित भेटेल, नाही भेटणार, काय सांगू शकत नाही. इथे बघा, जास्त पुढं वगैरे जाणार नाही आपण, कारण की गर्दी आहे पुढे. जी म्हणजे मॉलमध्ये आलेली पब्लिक आहे ना, त्यांना सर्वांना सांगितलं की वर जा तुम्ही, कारण की इथे जे अधिकारी आहेत ना ते सर्व इथे थांबणार आहेत खाली, आणि बाकीची जी पब्लिक आहे ना ती वर आहे बघा, म्हणजे वरून त्यांना बघता येईल. आणि इथे जे आहेत ना मीडियावाले किंवा प्रेसवाले जे आहेत ना तेच आपल्याला दिसतील फक्त. गर्दी भरपूर आहे बाहेर पण, म्हणजे मॉलच्या बाहेर पण भरपूर गर्दी आहे आणि आतमध्ये पण गर्दी आहे. आवाज येत असेल तुम्हाला, ढोल ताशे वाजतात, आपले C M साहेब आलेले आहेत. आणि आपण यांना विचारत होतो आधी, पण आता नाही विचारायला भेटणार बहुतेक. बघूया आपण इथून. जय श्रीराम, जय श्रीराम, जय. धर्मवीर टू मूवीचे फ्री तिकीट वाटप चालू आहे इथं.
लोकांच्या आधी ऑडी वन आणि ऑडी फोर वाले आतमध्ये जाऊ दे.
सिंहासनाधीश्वर राजाधिराज शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
उपजिल्हा प्रमुख परेश पाटील तसंच शिवसेना जिल्हा प्रमुख रामदासजी शेवाळे यांना देखील विनंती करेन, आपण बाळासाहेबांच्या प्रतिमेस हार अर्पण करायचा आहे. अशा माणसाच्या, थोर माणसाच्या जीवनावर आधारित आजचा धर्मवीर दोन हा चित्रपट आपण बघणार आहोत सगळेच जण थोड्या वेळामध्ये. आज दोन दशकं उलटून गेली, त्यांच्या निधनानंतरही ठाणे म्हणजे आनंद दिघे आणि आनंद दिघे म्हणजे ठाणे हे सगळ्यांच्या मनामध्ये आहे आणि हे आपल्यापर्यंत सगळ्यांना पोहोचावं यासाठी बाराशे सीट हे शिवसेनेतर्फे आपल्याला मोफत आजचा हा चित्रपट बघायला मिळणार आहे. मी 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 आजच्या या कार्यक्रमाचे आयोजक आपले प्रथमेशजी सोमण यांना विनंती करेन की आपण कार्यक्रमाबद्दल अधिक माहिती द्यावी.
धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या जीवनावरील आधारलेला हा चित्रपट धर्मवीर दोन आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रिलीज झालेला आहे आणि ह्या चित्रपटाच्या एका भव्य प्रीमियर शोचं, प्री स्क्रीनिंगचं आयोजन पनवेलमधल्या ओरियन मॉलमध्ये आपण केलेलं आहे. यापूर्वी देखील ठाकरे चित्रपट असेल किंवा धर्मवीर एक असेल याचंही असंच आयोजन केलं होतं. यावेळेस माझे सहकारी आम्ही दोघांनी मिळून, महेशजी सावंत आणि मी, आम्ही हा स्वखर्चाने त्यांना पनवेलमधल्या तब्बल बाराशे ते दीड हजार लोकांना मोफत चित्रपट दाखवू. आणि मुख्यमंत्री शिंदे साहेब हे आपल्या कार्यक्रमात आज प्रत्यक्ष उपस्थित राहणार होते. रोह्यामध्ये असलेल्या महिलांच्या कार्यक्रमाच्या नंतर आज स्वतः शिंदे साहेब इथे येतो असं म्हणाले. खरं तर त्यांचा रोह्याचा दौरा रद्द झाला आणि साहेब पाटण आणि पुण्याला गेले, परंतु कार्यकर्त्याला नाराज करू नये या साहेबांच्या भूमिकेमुळेच साहेबांनी मला स्वतः सांगितलं की मी तुझ्याबरोबर कार्यक्रमाला नक्की असणार, प्रत्यक्ष नसलो तर फोनवरती तुम्हाला व्हिडिओ कॉल कर, मी सगळ्या उपस्थित जो काही आपला जनसमुदाय असेल, पदाधिकारी असेल त्यांच्याशी बोलेन. आणि महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याच्या मोबाईलवर लोकांसाठी बोलतो, हेच आमच्या मुख्यमंत्र्याचं आणि आमच्या नेत्याचं मोठेपण आहे. यासाठीच आम्ही शिंदे साहेबांसोबत आहोत.
आपले ना C M साहेब नाही आले, पण त्यांचा व्हिडीओ कॉल आलेला आहे. आधी आपल्याला सांगितलेलं की C M साहेब येणार आहेत, पण C M साहेब नाही, त्यांचा व्हिडीओ कॉल आला होता.
महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री आपल्यासोबत व्हिडिओ कॉलद्वारे जोडले गेले होते. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. त्यांच्याकडून आपल्याला शुभेच्छा मिळालेल्या आहेत आजसाठी.
इथं आहे ना फोटोशूट चालू आहे इथं. हा, तर गाईज आहे ना आपले C M साहेब आले नाही. आपण अं, म्हणजे बराच वेळ थांबलो इथं. ते म्हणजे मीटिंग कॅन्सल झाली, त्याच्यामुळे आपण व्हिडिओ कॉलवर त्यांना बघितलेलंच आहे. आणि अं, मस्त म्हणजे आता पिक्चर बघणार आहेत. आपल्याला परत एकदा तिकीट भेटणार आहे. आपण कालच पिक्चर बघितलेला आहे, तरी परत बघण्याची इच्छा आहे. आपण परत बघणार आहोत, कारण की आपल्याला तिकीट फ्रीमध्ये भेटणार आहे. तर परत एकदा आपण पिक्चर एन्जॉय करणार आहोत.